नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे की शेतकऱ्यांना सध्या परिस्थिती अशी आलेली आहे की सोयाबीन आणि कापसाला दोघाला सुद्धा भाव नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आता हमीभावाने शेतमाल विकावा लागेल, कारण की हमीभाव शेतीसाठी विक्रीसाठी आता हे काम करणं खूप आवश्यक आहे. तर तुम्हाला कापसाला 8100 रुपये तर सोयाबीनला 5328 रुपये भाव मिळेल, कारण की सध्या परिस्थितीनुसार शेतकऱ्यांना आता मोलाचे आणि परिस्थितीनुसार शेतकऱ्यांना कापसाला आणि सोयाबीनला दोघाला सुद्धा भाव मिळत नाही. सध्या देशातील बाजारात कापूस, सोयाबीन आणि तुरीचे दर हे हमीभावापेक्षा कमी आहेत. गेल्या वर्षापासूनच कापूस आणि सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहेत. त्यातच केंद्र सरकारने 31 डिसेंबर 2025 पर्यंत कापूस आयातीवरील 11% शुल्क काढले आहेत. त्यामुळे देशात कापसाची मोठ्या प्रमाणावर आयात होऊन दरावर आणखी दबाव येण्याची शक्यता आहे. यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी 7710 प्रति क्विंटल आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 प्रति क्विंटल एवढा हमीभाव देण्यात आला आहे. मात्र सध्याच्या बाजारपेठेत कापसाला हमीभावा एवढे दर मिळणे कठीण होत आहे. सोयाबीन भावाचा हमीभाव जर बघितलं 5328 आहे, पण सध्या बाजारात सोयाबीनला 4300 ते 4600 प्रति क्विंटलने विकले जात आहे. सोयाबीनची आवक वाढल्यावर दरात आणखी दबाव येण्याची शक्यता आहे. तुरीचे भाव सध्या दबावात आहे. हमीभाव शेतमाल विक्रीसाठी ई पीक पाहणी यासाठी आवश्यक ठरणार आहे. शेतकऱ्यांना या तिन्ही पिकाचा हमीभाव मिळवण्यासाठी सरकारी खरेदी हा एकमेव पर्याय आहे, पण त्यासाठी सातबारा उतार्यावर पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. ही नोंदणी करण्यासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. जर सातबाऱ्यावर पिकाची नोंद असेल तर शेतकरी हमीभावाने आपला शेतमाल विकू शकणार. ई पीक पाहणी याच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण की पीक विमा आणि सरकारी मदत जर पाहिजे असेल तर ई पीक पाहणी केल्यास पीक विमा आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शासनाकडून मिळणारी मदत सहज मिळते. हमीभावाने विक्री कापूस, सोयाबीन, तूर आणि इतर पिके हमीभावाने विक्रीसाठी ई पीक पाहणी करणे बंधनकारक ठरलेले आहे. शासकीय योजनांचा लाभसुद्धा ई पीक पाहणीमुळे विविध शासकीय योजनांचा लाभ घेता येतो. अचूक आकडेवारी ई पीक पाहणीमुळे लागवड केलेल्या पिकाची अचूक नोंद होते, तसेच पिकाच्या लागवड आणि उत्पादनाचा अचूक अंदाज घेण्यासाठी सरकारला मदत सुद्धा मिळते. ई पीक पाहणीची प्रक्रिया जी आहे तर ई पीक पाहणी प्रकल्प राज्य समन्वयक सरिता नरके यांनी सांगितले की शेतकऱ्यांनी कळवलेल्या तांत्रिक अडचणी प्रशासनाने सोडवल्या आहेत. त्यामुळे ई पीक पाहणीची प्रक्रिया आता खूप सोपी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने ई पीक पाहणी करून घ्यावी असे आवाहन केले आहे. काय अडचणी असल्यास प्रशासनाला कळवावे, कारण की सध्या स्थिती जर बघितली तर शेतकरी सुद्धा हवालदिल झालेला आहे आणि त्यामुळे त्याला हमीभावापेक्षा सुद्धा कमी भाव मिळत आहे. शेतकऱ्याला सोयाबीन आणि कापसाला तर मोलाचे भाव सुद्धा मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला खूप साऱ्या संकटाला सामोरं जावे लागत आहे. म्हणून आपल्याजवळ एकच पर्याय उरलेला आहे, तो आहे हमीभावाने, आणि हमीभावानेच कापूस सोयाबीनची नोंदणी पूर्ण करावी आणि कापूस सोयाबीन नोंदणी पूर्ण झाल्यास आणि ई पीक पाहणी पूर्ण झाल्यास तुम्हाला हमीभावाचे भाव मिळू शकतात. म्हणूनच व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा.